प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 20 फेब्रुवारीच्या भागामध्ये सागर विचार करत सोफ्यावरती बसला असताना तिकडे आता कोमल सईला स्कूलमधून घेऊन येते. आल्या आल्या सई लगेच मिठी मारते, पप्पा असं म्हणत ती सागरच्या जवळ येते. सागर प्रेमाने तिला जवळ घेतो आणि मिठी मारतो. त्यावरती सई म्हणते, सांगू का पप्पा, हल्ली तर तू मला खूप आवडायला लागलायस. सागर म्हणतो, अच्छा, आज आवडायचं कारण तरी काय? यावरती सई सांगते, पहिल्यांदा मी अशी तुला मिठी मारायचे ना तर तू मला हडतुड करायचास, तू मला ओरडायचास आणि मला लांब करायचास, पण हल्ली तू खूप चांगला वागतोस. आज तू सगळ्या तुझ्या मीटिंग कॅन्सल करून माझ्यासोबत वेळ घालव ना. यावरती सागर म्हणतो, ठीक आहे, आज माझी मीटिंग कॅन्सल, आजचा माझा वेळ तुझ्याचसाठी. आता मात्र सई डबल खुश होते आणि खरंच पप्पा तू खूप चांगला आहेस असं म्हणत सागरला मिठीच मारते. सागर आपल्या मुलीचं प्रेम बघून खूप भावूक होतो आणि याच प्रेमासाठी तर आपण अट्टाहास केला होता असा विचार करायला लागतो. नंतर आता दोघंजण छानपैकी वेळ घालवणार असतात. सागरने मीटिंग कॅन्सल करत सईसोबत वेळ घालवायचं ठरवतं आणि तो स्वतःशीच खुश होतो. तोपर्यंत मुक्ता इकडे स्वाती आणि तिच्या नवऱ्याला इंद्राच्या हातचं जेवण घेऊन देते. दोघंजण जेवायला बसतात आणि आता तो सांगतो, खरंच स्वाती, म्हणजे मम्मींच्या हातची चव जशीच्या तशी आहे हं, इतक्या वर्षामध्ये मम्मींच्या हातची चव नाही बदलली. स्वाती म्हणते, खरंच मुक्ता तुझे किती आभार मानू तेवढे कमी आहेत. वहिनी बनून या घरात आलीस आणि माझी बहीण बनून गेलीस ग. म्हणजे आईच्या हातचं आज इतक्या दिवसांनी खाल्लंय, कसं छान वाटतंय. यावरती मुक्ता सांगते, तुम्हाला खरं सांगू का तर तुम्ही एकदा ना मम्मींना कॉल करा, कारण कसं आहे ना, त्या तुमच्या आठवणीमध्ये खूप खूप उदास आहेत. एकदा तुमच्याशी बोलल्या ना तर त्या खुश होतील. तुमचा फोन लागत नाही म्हणून त्यांना खूप त्रास होतोय. त्यांच्याशी एकदा बोलून घ्या, म्हणजे त्यांना सुद्धा बरं वाटेल आणि तुम्हाला सुद्धा. असं म्हणत मुक्ता आता इकडे स्वातीला बोलण्यासाठी इन्सिस्ट करत असते आणि स्वातीला समजवत असते. त्यावेळेला स्वाती म्हणते, खरंच मुक्ता तुझे किती आभार मानू, आज तू आईच्या हातचं मला जेवण आणलंस, मला बोलण्यासाठी सांगतेस, मी तुझ्याबद्दल खूप काही गैरसमज करून घेतला होता असं म्हणत स्वाती मुक्ताला thank you आणि सॉरी दोन्ही बोलत असते. तोपर्यंत इकडे सावनी खूप खुश होते. हर्ष म्हणतो, काय ग, म्हणजे आता सागरला भेटून तू हल्ली इतकी खुश व्हायला लागलीस? सावनी म्हणते, सागरला भेटून जे मी जाळ टाकलंय ना त्यामुळे मी खुश झाले. तू बघशीलच सागरच्या मनामध्ये असं काही विष पेरलंय ना की त्याचा आहे तो संसार सुद्धा सुखाने व्हायचाच नाही. तू बघशीलच सावनी काय चीज आहे, हळूहळू एक एक गोष्टी तुला उलगडत जातील. असं म्हणत सावनी आता हर्षला तिने केलेला प्रताप, सागरच्या मनामध्ये मुक्ताबद्दल पेरलेलं विष याबद्दल सांगते. तोपर्यंत इकडे आता मुक्ता लगेचच स्वातीला फोन लावायला सांगते. स्वाती आता फोन लावते आणि इंद्रा म्हणते, अगं माझी सुरमई कुठे आहेस ग, तुझ्या आठवणीमध्ये एवढी येडी झाले ना मी, तुला फोन नाही लागत, काय नाही लागत, जेवण केलं की मला तुझी आठवण येते. असं म्हणत इंद्रा स्वातीसोबत बोलायला लागते आणि म्हणते, तुला माहिती आहे का घरातल्या सगळ्या लोकांना येड लागलं येड. स्वाती म्हणते, मम्मी काय झालं? यावरती इंद्रा सांगते, तुला माहिती आहे का, घरातली सगळी सगळी लोक आता मात्र त्या मुक्ताचंच गुणगान गातायत. तुझे पप्पा तर आधीपासून, मग लकी पण, मग कोमल पण, सई आणि सागर तर काय बघायलाच नको. सागर तर सगळं तिचंच ऐकत असतो. काय कळत नाही काय तिने जादू केले ती ती हल्ली म्हणेल ना तेच सगळं होत असतं. यावरती स्वाती म्हणते, मम्मी अगं ती आहेच तशी. यावरती इंद्रा म्हणते, तू नको आता तिचे गुणगान गाऊस. आणि खरं सांगू का अगं, मी शेवंताला आणि माझ्या मैत्रिणींना जेवायला बोलवलं होतं आणि तिला सांगितलं होतं तुझ्या पद्धतीचं कर जेवण, पण कुठे गायब होऊन बसली काय कळतच नाही, आलीच नाही घरी आणि माझ्या मैत्रिणींसमोर माझं हसं झालं तुला माहिती आहे का? यावरती स्वाती सांगते, अगं तिला इमर्जन्सी आली असेल, डॉक्टर आहे ना ती, तिला इमर्जन्सी आली असेल त्यामुळे प्रॉब्लेम झाला असेल, तू नको बरं काळजी करूस. यावरती इंद्रा म्हणते, झालं तू पण तिचीच बाजू घेऊन बोलायला लागलीस का? बरं ते सगळं जाऊ दे, असा अधूनमधून फोन करत जा. जगामधल्या सगळ्या गोष्टी एका बाजूला आणि मायलेकीच्या गप्पा एका बाजूला. तू फोन करत जा, तुझा फोन आला की मला जरा बरं वाटेल. असं म्हणत इंद्रा आता स्वातीसोबत बोलत असते आणि मुक्ताबद्दलच बोलत असते. पण आता मुक्ताबद्दलचं स्वातीचं मत बदललेलं असतं, त्याचं कारण मात्र आता इकडे इंद्राला काही माहीत नसतं. या सगळ्यामध्ये फोन ठेवल्यावरती स्वाती म्हणते, खरंच मुक्ता तुझे किती आभार मानू तितके कमी आहेत खरंच. तितक्यात आता पुन्हा एकदा नवऱ्याला स्वातीच्या फोन येतो, 15 लाखाची डिमांड केली जाते. यावरती मुक्ता म्हणते, मला अजूनही वाटते की आपण सागरला विश्वासात घेऊया आणि या सगळ्या प्रकारामध्ये त्यांना सगळं सत्य सांगूया. कसं आहे ना, त्यांना विश्वासात घेतलं ना तर कदाचित आपल्याला या प्रकरणामध्ये मदत होईल. स्वातीचा नवरा म्हणतो, वहिनी समजा तुम्ही इमॅजिन करा, तुम्ही मला अजिबात ओळखत नाही आणि त्या मुलीने तुम्हाला येऊन सांगितलं की मी असं असं केलंय, तर तुम्ही काय कराल? तुम्ही तिच्यावरतीच विश्वास ठेवाल ना. कसं आहे ना, मुलीची बाजू समजून घेतली जाते पण मुलांचं तसं नसतं. त्यामुळे माझ्यावरती कुणी विश्वास ठेवणार नाही. 15 लाखाची व्यवस्था केल्याशिवाय आपल्याकडे कोणता पर्याय नाही. मुक्ता सांगते, सध्या मी ना तुम्हाला सांगणार नव्हते पण लोनचं कामसुद्धा होणार नाही आहे. तो म्हटला 1-1.5 महिना जाईल. यावरती स्वातीचा नवरा म्हणतो, मग तितका आपल्याकडे वेळच नाही आहे. मुक्ता म्हणते, एक काम करू शकते मी, 5 लाखापर्यंतची सोय करते, उरलेल्या 10 लाखाचं काय करायचं ते पण बघते. स्वाती म्हणते, मुक्ता अगं ते तुझे पैसे आहेत, तुझे पैसे तू आम्हाला का बरं देशील? मुक्ता सांगते, मी माझ्या माणसं आणि पैसे याच्यामध्ये नेहमी माणसांचं पारडं जड ठेवते. माझ्या माणसांसाठी मी काहीही करू शकते. प्रश्न माझ्या 5 लाखाचा नाही आहे तर उरलेला 10 लाखाचा आहे. माझे 5 लाख तर मी देईन, पण 10 लाखाचं काय करायचं त्यासाठी मला थोडासा वेळ पाहिजे, आपण विचार करूया. असं म्हणत मुक्ता आता आपल्या परीने सर्वतोपरी मदत करण्याची प्रयत्न करत असते.
तोपर्यंत सागर आणि सई मस्तपैकी मुक्ताच्या क्लिनिकमध्ये येतात. आज सईचा मूड एकदम छान असतो, कारण सागरने सुट्टी घेतलेली असते. मग मुक्ताला भेटून आता मात्र सेलिब्रेट करायचा असं सईचं मन असल्यामुळे सई ताबडतोब आता मात्र सांगते, पप्पा आपण मुक्ताईला भेटायला जाऊया. मुक्ताईला भेटायला जाऊया म्हटल्यावरती इकडे आता सागर आणि सई क्लिनिकमध्ये येतात. क्लिनिकमध्ये आल्यावरती मात्र आता रिसेप्शनवरती कोळी डॉक्टर आहेत का असं म्हटल्यावरती रिसेप्शन म्हणते कोळी, तर आता सई सांगते नाही गोखले. मग मुक्ता गोखले या तर आज ऑफिसला म्हणजे क्लिनिकमध्ये आल्याच नाहीत असं रिसेप्शनिस्ट म्हटल्यावरती सागर म्हणतो तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. यावरती रिसेप्शनिस्ट म्हणते नाही हो, त्या आल्याच नाहीत. मग सागर मुक्ताला कॉल लावतो, कुठे आहेस तू? यावरती मुक्ता सांगते मी न एक सर्जरी करते. त्यावरती मात्र आता सागर खोटं बोललंय म्हणून तिला पकडतो. आता मात्र मुक्ताचं खोटं सागरने पकडलेलं असतं. त्यावेळेला तितक्यात मागून स्वातीचा नवरा हाक मारतो, मुक्ता, आणि मुक्ता फोन कट करते. पण स्वातीच्या नवऱ्याचा आवाज मात्र सागरने ऐकलेला असतो आणि तो विचार करतो या तर चक्क माझ्याशी खोटं बोलतायत. आणि फोन कट केल्यावरती आता मात्र स्वातीचा नवरा म्हणतो काही प्रॉब्लेम आहे का? मुक्ता म्हणते नाही, आपण बघूया पैशांचं काय करायचं ते. इकडे आता सागर विचार करतो म्हणजे सावनी म्हटली तसं नाही नाही, मला सावनीच्या बद्दल विचार नाही करायचा आणि मुक्ता तशी नाहीये असा कोणत्याही प्रकारचा विचार माझ्या मनात यायला नको. मग मुक्ता आता घरी येते. घरी आल्यावरती मुक्ता म्हणते सई माऊ मला इतकं छान वाटलं ना घरी आल्यावरती तुला अभ्यास करताना बघून. यावरती सई म्हणते पण मुक्ताई मला नाही हं छान वाटलं, म्हणजे ना तू इतक्या उशिरा का आलीस? यावरती मुक्ता म्हणते अगं सई माऊ मला ना क्लिनिकमध्ये महत्त्वाचं काम होतं. यावरती सई म्हणते पण मी आणि पप्पा तुझ्या क्लिनिकमध्ये आलो होतो, तू नव्हतीस तिथे. आता मुक्ता गडबडते आणि सईला म्हणते तू एक काम कर बरं, तू जा आतमध्ये. असं म्हणत ती आता सईला तिकडून घालवते, कारण तिला आता सागरशी बोलायचं असतं. सागर म्हणतो काही प्रॉब्लेम आहे का? काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही शेअर करू शकता. सईने हट्ट केला म्हणून आम्ही तुमच्या क्लिनिकमध्ये आलो होतो, पण तुम्ही तिकडे नव्हतात. त्यावरती मुक्ता गडबडते आणि म्हणते त्या दिवशी कसं तुम्ही वेगळ्या क्लिनिकमध्ये गेलात आणि तिथे मला बघितलं, तसंच एका वेगळ्या क्लिनिकमध्ये मला जावं लागलं होतं. म्हणजे दुसऱ्या डॉक्टरांना ते नसल्यामुळे त्यांनी मला इन्व्हाइट केलं आणि तिकडे माझी सर्जरी चालू होती. मी रिसेप्शनला सांगून गेले होते, पण रिसेप्शनवरती दोन मुली असतात ना, त्यांची शिफ्ट बदलली असेल म्हणून एकीला काही माहीत नसेल असं मुक्ता आता धडधडीत खोटं बोलते. पण सागरला समजतं की काहीतरी गडबड आहे, म्हणजे मुक्ता आपल्यापासून काहीतरी लपवते आणि आता मुक्ता मात्र हे आपल्याला सांगत नाहीये, मुक्ता काहीतरी खोटं बोलती आहे. मुक्ता विचार करते म्हणजे मी यांच्याशी खोटं बोलते, यांना समजलं असेल का?
पण माझ्या खोटं बोलण्यामागे माझा कोणताही स्वार्थ नाहीये, हे यांना कसं पटवून देऊ? मुक्ताला खूपच चिंता वाटते आणि सागरला मुक्ता खोटं का बोलली हे वाटत असतं. सागर म्हणतो, खरंच काही प्रॉब्लेम नाहीये ना? मुक्ता म्हणते नाही. आणि मुक्ता खोटं बोललेली असते आणि ती म्हणते, स्वामी खरंच मला माफ करा, म्हणजे यांना फसवण्याचा माझा कोणताही हेतू नाही. दुसऱ्या दिवशी मुक्ता आता सगळे दागिने गोळा करते आणि माझे दागिने विकून 5 लाख तरी जमतील, ते मला आजच्या आज तरी स्वातीताईंना द्यायला पाहिजेत असा विचार करत सगळे दागिने गोळा करून ती आता ते दागिने विकण्यासाठी निघते. तोपर्यंत इकडे आदित्यचा बड्डेचं सेलिब्रेशन चालू असतं, म्हणजे प्लॅनिंग चालू असतं. आदित्य म्हणतो, मला एका स्पेशल गेस्टला बोलवायचं आहे आणि ते म्हणजे सागर कोळी. आता मात्र इकडे सावनी म्हणते, अच्छा मग सागर कोळीला बोलवूया तर. मग सागरला आदित्यच्या बड्डेचं इन्व्हिटेशन मिळाल्यावरती सागर तर वेडापिसाच होतो आणि म्हणतो, मुक्ता तू आज एक काम कर, तुम्ही आज तुमच्या सगळ्या अपॉइंटमेंट कॅन्सल करा, आपल्याला आदित्यच्या वाढदिवसाला जायचं आहे. मुक्ता म्हणते, म्हणजे मी सुद्धा? सागर म्हणतो, हो तुम्ही, मी, सई, आपण तिघांनी मिळून आदित्यच्या वाढदिवसाला जायचं. आता मुक्ताला दागिने विकून पैसे द्यायचे असतात. मुक्ता नक्की काय करणार आणि या सगळ्यामधून सागरचा गैरसमज दूर करणार आणि मालिका पाहायला रंजक होणार.